शुभ सकाळ सर्वांना. तर झाली आहे माझी सकाळची सुरुवात आणि आता इथं देवपूजा झाली आमची आणि घरातलं स्वच्छ सगळं आवरलेलं आहे, घरं वगैरे पुसून घेतलेले आहे, सगळं व्यवस्थित आवरून झालं आहे. आणि आमच्या अक्का आज भांडे घासू राहिल्या. आज मला जायचे तिकडच्या मळ्यात, मग त्यांना भांडे घासू राहिल्या त्या. आणि आता मी धुणं धुवून घेते, म्हणजे आमचं सगळं काम आवरून जाईल. पाणी वगैरे भरून ठेवलं इथं. तर इथं माझे कपडे वगैरे धुवून झाले होते आणि मी ते टाकले सुकत. आणि आता बाकीचं काम तर बघा, आता भांडे पण घासले, बाहेर पण सगळं आवरलं, घरं पण स्वच्छ झालेले आहे. आणि आता मिस्टरांना जेवण करायचं होतं तर ते बोलले मला वाढून दे. तर मग आता ते मळ्यातून तिकडून आले होते, मळ्यात किरकोळ काम चालू होतं गुलाबामध्ये, त्याच्यामुळे ते मला घ्यायला पण आले होते आणि जेवण पण करायचं होतं. तर म्हटलं चला आता आपण सोबतच जेवण करून घेऊ आणि त्याच्यानंतर मग जाऊ सोबतच मळ्यामध्ये. मळ्यामध्ये काही बाया बी येईल ना, थोडंसं निंदायचं राहिलेलं आहे. पावसामुळं थोडंसं बायांचं पण धावपळच झाली. पाऊस उघडला का जायचं, पाऊस था आला का लपायचं, असं चालू होतं. तर पावसाचे दिवस त्यामुळे निंदायला थोडंसं त्रास होतोच. तर आता इथं मिस्टरांना मी वाढून देते जेवायला आणि त्यांना माझ्या हाताने मी पोळी चुरून देते, कारण बघा त्यांचं आहे लक्ष मोबाईलमध्ये. तसं मी त्यांना चुरून देत असते कधी पण, असं म्हणजे मला आवड आहे पहिल्यापासनं की मी त्यांना पोळी ही चुरूनच देत असते. तर रील पण काढते मी, त्यामुळं मग थोडंसं माझं आवरत असते मी व्यवस्थित. आणि घर वगैरे सगळं स्वच्छ झालं, कपडे झाले, भांडे झाले. आणि बघा जेवायला वाढलं ताटाकडं तरी फोनकडंच लक्ष आहे. पण खरं सांगू का, फोन पाहायला नाही पाहिजे जेवताना. मी त्यांना भरपूर वेळेस सांगितलं, ते काही रोज नाही बघती, पण मग ते व्यापाऱ्यांचे मेसेज वगैरे असतात ते चेक करत असतात. आणि आता बघा फोन पाहू राहिले काहीतरी, तर मी बोलते अहो जेवून घ्या, जेवून थांब म्हणते मला. तर चला आता मिस्टर असेच असतात, कुठे जा मोबाईलशिवाय काही पर्याय नसतोच. तर आता मी त्यांना पोळी चुरून दिली आणि असं काही नाही का मी व्हिडिओसाठी पोळी चुरली, मला ती सवय आहे लग्न झाल्यापासून. मी जर पातळ भाजी केली त्यांना मी पहिले पोळी चुरून देत असते माझ्या हाताने मग. तर आता आम्ही आलो ह्या मळ्यामध्ये आणि एक बेड पूर्ण लावलं होतं काल, तर त्या हुंड्या लावल्या त्या आता मी दाबायला लागले तिकडे. तर ना इथं आमचं हुंड्या दाबायचं काम चालू आहे, म्हणजे मी दाबू राहिले हुंड्या, कारण की इथं ना मोकळी जागा होती त्या बेडला, त्याच्यामुळे इथं आम्ही हुंडा लावायचं काम केलं. म्हणलं चला पडेल जागा आहे तेवढे दोन तीन बेड होऊन जातील. आणि सगळ्या हुंड्या व्यवस्थित मी पायाने दाबून घेते आणि चिखल असल्यामुळे मी हाताने नाही जास्त दाबल्या, पायानेच हुंड्या दाबल्या. तर आता एवढ्या हुंड्या उरल्या आहेत, तर ह्या सोलून लावून द्यायच्या आहे, कारण या ठेवून काय करायच्या आहे, नागन पिवळ्या पडून जातील. तर आता ह्या सगळ्या मी सोलून घेते आणि जिथं जागा तिथं लावून द्यायची. तर आता इथं आमच्या अक्का टाकू राहिल्या मेथ्या. इथं गवत गवत आहे थोडंसं, पण आम्ही ते हलवून देणार मेथ्या टाकून. पडेल जागा आहे तर मग कशाला ती सोडायची रिकामी. हां मस्त पाऊस चाललाय आता भारी.
मला तर नुसते मेथ्या टाकताना पाहिलं तरी मेथीची भाजी खाऊशी वाटू राहिली.
ऑर्गॅनिक.
आणि असं हां, पावडर नाही उडणार, काही नाही, निरोगी भाजी राहणार आहे.
महत्त्वाचं म्हणजे त्याच्यात कुठली पावडर उडणार नाही आहे. थोडक्यात निरोगी.
आणि त्याच्यावर पावडरही नाही, काहीच नाही उडणार. असं हलवून द्यायचं मेथ्या टाकून, मग मस्त उतरून पडतील. अहो आता एवढं निंदलं तरी मागून परत गवत उतरू राहिलं, कसं काय असं?
मग त्याला जेवण जिथं व्हायला म्हणते ना, गावठी भाजी जिथं होतं ते जिवंत व्हायला वरून लगेच जिमजिम पाऊस येतो ना, त्याच्यामुळे त्या अडचणी येतात.
हा ना. हम्म. मग तुम्ही दोघं घ्या तोडून, मी सोलून देते हुंड्या.
शिल्लक राहील तेवढं घेऊन उरकून.
लय जोराचा पाऊस आलाय, बाहेर पाऊस चालू आहे. आणि आमच्या अक्कानं आम्ही इथं लपायला आलोय. इथं आमच्या त्या वहिनीचं घर आहे, दादाचं घर आहे, तिथं लपायला आलोय आम्ही आता. कारण बघा किती जोरात पाऊस चालू आहे. आणि पावसाचं काम केलं असतं तसं काही नाही, पण जास्त ओलं झालं का परत थंडी वाजते. त्यापेक्षा पाऊस मस्त उघडून द्यायचा आणि मग जाऊ परत काय असेल ते काम करायला. इथं दादा आणि त्यांचा द्राक्षाचा बाग आहे बघा मागं, भारी वाटत होता. तर तिकडच्या मायात पाऊस यायला लागला, त्याच्यामुळे जेवढं काम झालं तेवढं झालं. आणि जिप्सोची ऑर्डर आली, मग मी आता आले जिप्सोचे बंडल खुडायला. तर एक बॉक्साचा माल द्यायचा आहे, तर हाय तेवढे मी आता काढून घेते. आता मी जिप्सो खुडून घेते. भक्ती काय करत होती घरी?
खेळत होते.
दिले का ड्रेस शाळेचे दिले परत?
हां.
काय म्हणते टीचर?
म्हणजे टीचर म्हटल्या तुझ्या मापाची नाही येईल अजून. म्हणजे शर्ट पॅन्ट होती पण शर्ट नव्हतं, मग ते शर्ट दिलं आणि पॅन्ट दुसरी दिली.
हां हां का? ये थर्डच्या मुलांचे होते का? चौथ.
नाही, फोर्थचे.
तर ना दहा बारा बंडलची ऑर्डर होती, तर मग ती पहिले पिशव्या घालून पुरी करून दिली. आम्ही काही बंडलला पिशव्या घालत नाही, बॉक्समध्येच पॅक करतो. पण त्या दिवशी एक जणाला पाहिजे होतं, ते म्हणे का पिशव्या घालून द्या, तर मी त्यांचं वजन केलं पिशव्या फुलांचं आणि ते पिशव्यामध्ये घातलं आणि दहा बारा बंडल त्यांना पॅक करून दिले. तर आज एकच बॉक्स काढायचा होता त्याच्यामुळं, आणि तिकडे पाऊस आला त्याच्यामुळं मग इकडे निघून आलो आम्ही. कारण जर पाऊस असला तर पॉली हाऊसमध्ये काम चालतं, त्याच्यामुळं काही टेन्शन नाही. आणि पाऊस नसला का मग गुलाबामध्ये काम करतो. तर असं आदलून बदलून आमचे कामं चालू आहे. आणि थोडासा थोडासा जरी पाऊस आला तरी इतकं वावर चिकचिक होऊन जातं का कामच होत नाही. त्याच्यामुळं बाया निंदायला होत्या, पण मी जास्त तुम्हाला त्यांची व्हिडिओ दाखवली नाही, कारण इतक्या त्या चिखल होता ना, त्यामुळे दोन तीन दिवस मधून मधून थांबायच्या बी निंदायला या तर नव्हत्या लवकर, त्याच्यामुळे त्या बाया एवढ्या दिसल्या नाही. आणि दोन वेळेस तिथं मी होते त्या टायमाला खूप पाऊस होता, मी लपले होते, त्या पण लपल्या होत्या पावसामध्ये. आणि गुलाब निंदून झाला आहे आता आमचावाला. आता जे काम आहे बाकीचे तेच चालू राहतील, पावडरी खाणं सोडणं, कारण की आता तेच महत्त्वाचं काम आहे, बाकी काही नाही. बघा इथं माझी जिप्सोची पॅकिंग झालेली आहे. अशा प्रकारचा मी बंच तयार केलेला आहे. आता हा पॅक करून घेतला आहे. तर ही व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशी सकाळची. तर भक्ती चालली आता अंगणवाडीमध्ये, शाळेमध्ये अंगणवाडीत चालली, तर देवाचं दर्शन ती घेत होती. आणि बघ किती मुजरा कर बाई, मार जाना.
अजून बा बाप्पाच्या जेला फुलं आणायची आपल्याला. हं, असं हात जोडायचा. माझ्या कोण पडेल? काल कशी पडली, आज विसरली. बस बस, आयुष्यमान. हे बाई, भक्तीच्या पडायला लागणार आहे. हम्म, जाऊन द्या. बाय, टाटा. शुभ सकाळ सर्वांना. तर माझी सकाळची सुरुवात लवकरच झाली आहे, कारण की चार वाजता उठले होते. गावात तिथं गुरुचरित्र पारायण चालू आहे, मग मी तिथं पारायणाला जाते. तर तिकडनं आल्यानंतर मग स्वयंपाक केला आणि आता वाजले बघा सव्वा नऊ वाजले घड्याळामध्ये. तर माझा आता स्वयंपाक वगैरे झाले, धुणं भांडे करते, कारण सर्व महिला इथं गावातल्या बसल्या होत्या गुरुचरित्र पारायण. तर म्हटलं चला आपण कधी करेल नाही, तर मग मी पहिल्यांदाच बसलेली तिथं. तर तिकडनं आले, चेंज वगैरे केलं आणि आता घरातलं काम आवरून घेते. तर चला आता दिवसाची आपली सुरुवात मस्त लवकर झाली, पण आत्ताशी मी तुम्हाला व्हिडिओ टाकू राहिले. तर इथं मी आता घरातला पसारा आवरून घेते आणि त्याच्यानंतर मला थोडंसं काम आहे वावरामध्ये. तर ना गुरुचरित्र पारायण म्हणजे ते ना गावात महिला करत असतात. तर यावेळेस ना त्यांनी फोन केला होता मला की तुम्ही ताई बसता का? तर मग मी म्हटलं चला ठीक आहे बसते. काय त्याचं म्हटलं नियम आहे तर ते विचारून वगैरे घेतले, जे नियम आहे ते आपण करायचे. आणि देव करायला काही कोणालाच आड नसतं, तर सगळ्यांनी देव केला पाहिजे. आणि खरोखर गुरुचरित्र पारायण खूप छान आहे. माझा पहिला दिवस होता त्याच्यामुळे मला खूप छान वाटलं ते. आणि सर्व महिला पण आहे, जर पंचवीस एक महिला बसलेल्या आहे. तर मी कसं तिथली व्हिडिओ नाही काढू शकत, कारण आपण जे करतो ते कशाला दाखवायलाच पाहिजे. तर मी ना ती व्हिडिओ काय तुमच्यापर्यंत शेअर नाही केली. पण पहाटे चारला उठून पावणे पाचपर्यंत मी आवरते आणि पाचला कंप्लीट पारायण चालू होतं. अशा पद्धतीने तिथं आम्ही पारायणाला जातो. आणि काही नाही, फक्त आपण खाली चटईवर झोपायचं आणि एक धान्य खायचं, दोन भाग होईल हे खायचं नाही आणि कुठलं बाहेर खायचं नाही. तर अशा काही गोष्टी त्या आपण पथ्य पाळायच्या आणि त्याच्यानंतर मग काही प्रॉब्लेम नाही. तर ही चटई मी घेतली होती मॉलमधून. तर बघा ही आता मला झोपायला कामं आली, तर मी याच्यावरच आता आजपासून झोपते. आणि छान वा छान आहे चटई ना, डिझाईन पण वगैरे छान आहे. कारण मी तुम्हाला मॉलमध्ये चटई आणि दाखवली नव्हती. तर ही तिथं मला गेली तीनशे रुपयाला, पण पैसे गेले पण एकदम क्वालिटी बेस्ट भेटलेली. तर हे बेडशीट वगैरे पण छान वाटतं ना, त्याच्यामुळे मग चटई पण मी चांगली आणली. तर चला कामं तर आली वस्तू आपल्याला निदान घेतलं काहीतरी. तर तर घरातलं आवरलं, स्वयंपाक झाला, आता भांडे घासून घेते पटपट. त्याच्यानंतर मग मी बाकीचे काम आवरते. आणि आज बघा मी ड्रेस घातलेला आहे. तर ते पारायणाला गेले होते त्यामुळे साडी घातली होती. आणि त्याच्यानंतर मग म्हटलं चला आता चिखल पण आहे बाहेर, तर बाकीचं पण काम आवरायचं आहे. मग नवी साडी काढून ठेवली आणि मग ड्रेस घातला. तर ड्रेस काय मी डेलीच नाही घालत, पण कधी मध्ये घालते का चिखल असतो त्यामुळे ते साडी पण केव्हा आवरत बसायची. आणि तुम्ही बघू शकता आमच्या इथं कंटिन्यू अंगणामध्ये चिखल असतो, त्याच्यामुळे कपडे लवकरच खराब होऊन जाते, त्यामुळे मी ड्रेस घातला.
तर आता इथं घरं मी स्वच्छ करून घेते. आणि तुम्हाला सांगू का, खरंच मी आज ना अशा ड्रेस घातला ना तर मला काम करायला पण पटपट काम होऊ राहिलं, पण ते बरोबर नाही वाटत रोज ड्रेस घालायला, त्याच्यामुळे मी कधीच्या नव्हतंच घालते. आणि डेली काय मला साडीच आवडते, कारण व्हिडिओ बी काढायला लागते आणि मी जास्त ड्रेस घालतच नाही. आपल्या घरी कोणी पण मोठं माणूस येतं अपघात, त्याच्यामुळं मग फक्त काही काम आवरायचं असलं तर तोपर्यंत घालते आणि लगेच चेंज करून साडी घालून घेते. तर आता मी इथं घरं वगैरे पुसून घेते, त्याच्यानंतर मग मला थोडंसं जे काम आहे ते मी करल आणि मग लगेच संध्याकाळचे स्वयंपाक करायचा आणि संध्याकाळी परत मला मंदिरात जायचं आरती करण्यासाठी. तर चला आता मी पटपट आवरून घेते. तर चला आता देवाला फुलं व्हायचे ते फुलं वाहून देते. आणि चला आता मी तुम्हाला इथेच व्हिडिओची एंड करते. मी तुम्हाला परत नंतरच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटेल, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.